इव्हन ॲडव्हान्स म्हणजे फिजिओथेरपी जी म्हणतात, रुग्णांना काही जर अ, द्यायचं असेल आपल्याला तर या आसनांचा उपयोग केला जातो.
हो. नक्की.
म्हणजे खूपच छान ताई घेताय तुम्ही. मला खूप इच्छा आहे करायची. बघू जसं जसं वेळ मिळेल, कारण आता एक्झाम सुरू होत आहेत.
हां. आपण साताऱ्याला असता म्हणालात ना?
हो, मी सातारमध्ये असते आणि आमच्या इथे एक आहे सेंटर. ते बर्गे सर वगैरे चालवतात हे. अ, म्हणजे त्याच्यामध्ये सगळं हे लोड, तक्के वगैरे घेऊनच असतं.
अच्छा. हो.
रोपच्या साहाय्याने करतात. म्हणजे ही साधनं पण आहेत ती अ, खूप उपयुक्त ठरतात आपल्याला ते ताणदाब निर्माण करण्यासाठी स्नायूंमध्ये. तर अ, सर्वांनी जरूर करा आणि मला वाटतं आपण किती वर्गाला किती जण आहात या?
हां.
संख्या
सात जण आहेत.
मला
किती आहे?
आत्ता आठ.
हां.
नाही.
तर अ, हे जरा संख्या जशी कशी वाढेल ते आपण पाहिलं पाहिजे, कारण हे अतिशय उपयुक्त नॉलेज आहे.
हो हो नक्कीच.
सर्व सर्व
आणि आता सगळीकडे मॅडम अय्यंगार योगा अय्यंगार योगा खूप प्रचलित आता आहे. आता आम्ही खूप वर्षापूर्वी शिकलोय त्यावेळेला.
हो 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 बरोबर.
पण नवीन लोकांना मी अय्यंगार योगा शिकवतो का वा वा मामा शिकायला आवडेल म्हणजे असं.
पण शैलजा मॅडम, आम्हाला रिस्पॉन्स मिळेना झालाय. आता पुढच्या महिन्यात आपण रेग्युलर लॉन्च करतोय. इंटरेस्ट मागवला, एकच इंटरेस्ट आलेला आहे. तर आता
आमच्या जर इकडे ग्रुपवर टाकलं ना तर सगळे जॉईन होतील याला. पण अ, कसं असतं की डायव्हर्शन होतं, पण अ, खूप चांगलं आहे.
हां.
खरंच करावं प्रत्येकाने एकदा तरी हे.
त्या आपण आता हा मोफत ठेवलाय दर शुक्रवारी, तरी एवढी कमी संख्या आहे. मग आता फी घेऊन तर एकच नाव आलेलं आहे.
हो ना.
आणि आपण काही जास्त फी ठेवत नाही, थोडी कमी ठेवतो तरी लोकांना अवेअरनेस.
हां. नाही नाही, आता हे किती किती आठवडे आहे दर शुक्रवारी मोफत का हे चालू राहणार आहे?
आता हा महिना, हा महिना.
हा महिना ना, तर मला ते टाक, मी आमच्या ग्रुपवर टाकते.
महा
आमच्यातले जे शिक्षक करतील ना ते नक्कीच शिकाय येतील म्हणजे वर्गाला पुढच्या तुमच्या.
चालेल.
कारण आम्हाला माहितीय याचं महत्व.
चालेल ना.
अ, तर एक शिक्षक वाढतील आपले हे.
हं.
पण तुमचं ते हे असतं ना, मेंबर पाहिजेत विहंगमचे वगैरे त्या त्या ह्याच्यात काही बसत नाहीत.
हो संगीता मॅडम, तुमचंच फक्त नाव आलेलं आहे.
हा.
संगीता मॅडम म्हणतात मला करायचंय, म्हटलं तुमचंच नाव फक्त आलेलं आहे.
हो, कारण आम्हाला माहिती आहे ना हे महत्व याचं. त्यामुळे आमचे शिक्षक जरूर हे शिकतील, करतील. तुमची जर ती अट अ, शिथिल असेल तर ते करू शकतील हा वर्ग योगाचा. कारण शिकायचं असतं योगामध्ये जे जे काही नवीन मिळेल ते ज्ञान.
तुमची परीक्षा कधी संपणार आहे मॅडम?
अ, आता कसं आहे, प्रॅक्टिकल होणार आहे आधी या अठ्ठावीस पर्यंत, अ, दोन दिवस, आणि मग नंतर दुसऱ्या आठवड्यात आहे, दुसऱ्या आठवड्यात डिसेंबरच्या परीक्षा.
हां. दुसरा आठवडा डिसेंबर. म्हणजे डिसेंबरमध्येही शक्य नाही तुम्हाला.
हा हा. हो ना.
नवीन वर्षी, नवीन वर्षी करूया. नवीन वर्षाची सुरुवात चांगली
हां,
हो, हो.
होईल.
मला वाटतं जानेवारीत करू बघूयात.
जानेवारी. हां, जानेवारीत करा ताई
हं.
काही
तुम्ही, म्हणजे जानेवारीत आपल्याला रिस्पॉन्स मिळेल आणि तोपर्यंत आपण माहिती आमचे शिक्षक निश्चित करतील.
आणि आपण कसं नाही शैलजा मॅडम आपण आता असं एक इनो इनोव्हेटिव्ह आयडिया ठेवली होती यायला, की आठवड्यातनं तीन दिवस करा किंवा दोन दिवस करा किंवा एक दिवस करा.
मला तर हां. हां, हां.
तीन दिवस काढले होते आपण आणि या तीन दिवसापैकी तुम्हाला हवा तो दिवस धरा.
हां. हां.
एक दिवस केला तर इतकी फी, दोन दिवस केला तर इतकी फी, तीन दिवस. तरी सुद्धा एवढं चॉईस देऊन सुद्धा एकच नाव आलेलं आहे. की एकाला सुद्धा वाटलं नाही, की आठवड्यातनं एक दिवस करून बघू म्हणून.
हो ना.
अहो, चांगल्या गोष्टींना वेळ लागतो मॅडम.
<chuckles>
कुठल्याही गोष्टी पटायला, महत्त्व समजायला वेळ लागतो.
हो, हो. आणि या अशा गोष्टींना तर अ, खूप अ, झटावं लागतं.
हां.
आम्ही आता इतकी वर्ष पाहतोय ना, तेच आम्ही म्हणतो एखाद्या लावणीचा प्रोग्राम असो, गाण्याचा असो, तुम्हाला उलट तिकीट
माहिती हो.
<laughs>
बंद करायची वेळ येते. हे जगाचं रीतच आहे.
अगदी.
म्हणजे <chuckles> आपण एवढं मौल्यवान देतोय, मोफत देतोय लोकांना, तरी ते घ्यायला ते कमी पडतायत.
खरं आहे.
कसं आहे, द्यायला बसलोय आपण, पण घेणाऱ्यांना तेवढी हे नाहीये.
हो, हो. ते बरोबर. पण तुमच्या यायला आवडेल बरं का मॅडम.
हां.
तुमच्या साताऱ्याला यायला मला आवडेल, तुमचा क्लास बघायला आवडेल.
अ? हो.
मॅडम अ, स- शैलजा मॅडम यांचा ठेवा प्रोग्राम एखादा.
हो.
हां.
हो, हो. चालेल ना. चालेल तुमचं आम्ही ठेवू एखाद्या दिवशी. हां.
हं.
सध्या कसं होतं, की बरे बरेच बाहेरगावचे आहेत ऑनलाईन.
आणि <unintelligible> यायला आवडतं. साताऱ्याला आलं की मला सज्जनगडला जायला आवडतं. त्याच्यामुळे <chuckles>
ओके, ओके. चालेल. आपण एकदा ठेवूयात तुमचं. हां.
हो, चालेल ना. जरूर करूया.
चालेल. चालेल, चालेल.
तुम्हाला जेव्हा वेळ जरूर सांगा.
हां. हो, हो. ठीक आहे. मी पण आता मंगलताईंनी सांगितलं अगं चालू आहे म्हणून जॉइन झाले तशीच. <chuckles> घरात सगळं पडलंय.
हां.
हं.
पण म्हटलं जरा बघूयात काय आहे ते. हां. चालेल.
चला शैलजा मॅडम धन्यवाद.
हरी ओम. धन्यवाद.
<clears throat> Suchita मॅडम धन्यवाद.
धन्यवाद.
सर्व साधकांना धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.
<unintelligible>
धन्यवाद.